नेते राहिले काही वर्ष मला वाटतं. आज राज्यातली साखर कारखान्याची स्थिती काय आहे? आज मला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, आदरणीय अमित शहा साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. या लोकांनी इथेनॉलचं धोरण आणलं म्हणून आज कारखाने आपले टिकले. गोरे साहेब, बरोबर नाही? आपले नेते काय करायचे? नुसते दिल्लीला फाईल होऊन जायचे, नुसते चला दिल्लीला, चला दिल्लीला, हेल्पटाने लोक येईल. म्हणून मला राणा साहेब तुम्हाला सांगायचं राहून गेलं, गेल्या वर्षी ज्यावेळी आमची मिटिंग होती साखर कारखाना संघाची बरोबर मंत्रिमंडळाची, कारखाने कधी सुरू करायचे, त्यावेळी संघाचं शिष्टमंडळ होतं, Ajit Pawar काय आपल्या मंत्रिमंडळात नव्हते. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, आज कारखानदारी आपल्या राज्यातली इथेनॉलच्या धोरणामुळे टिकली का नाही? हो टिकली. कोणावर टिकली ती? ज्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी हे धोरण आणलं म्हणून टिकली, त्यांचे फोटो तुमच्या वार्षिक अहवालात आहेत का? नाही. अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जनाजनी मनाची घ्या म्हटलं, मी त्यांच्या समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपला वाटोळं केलं त्यांचे फोटो छापून तुम्ही मोकळे झाले. आणि म्हणून मित्र, आज महाराष्ट्र बदलतोय.